गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, आनंदाचा जावो मैत्रिणींनो. आणि इकडं वरण फोडणी टाकायले, सगळं टाकलंय मैत्रिणींनो, म्हणजे टमाटर, कढीपत्ता, तर फोडणी घालायची. तिखट कमीच घालायचं मैत्रिणींनो, पुढं चालून खूप त्रास होते शरीराला. तिखट कमीच खायचं. बटाटे घेतलेत मैत्रिणींनो मी उकडून. बटाट्याची सुकी चटणी करणार आहे काळ्या मसाल्यातली. छानपैकी करते सुकी, ठेवते इकडं आता. थोडंसं पाणी घालावं लागतं, लय पातळ लय घट्ट आवडत नाही आमच्या इथं वरण. कांदा लागते मैत्रिणी. आता चटणी, बटाट्याची चटणी करणार आहे. मला तर मैत्रिणी काहीच खाऊ वाटत नाही, काय झालंय की असं ताट समोर घेतलं की कस तरीच होईल. बटाटे घेतले बॉईल करून. मला दुसऱ्याच्या हातचं आवडते मैत्रिणी खायला. आयतं आऊ चू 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 लई चटके बसायलीत काही मयो. गरम आहे आलू. हा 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 हा. आज वातावरण छान आहे आमच्या इकडं, ढगाळ ढगाळ वातावरण आहे, थोडं ऊन आहे, ऊन लय जास्त प्रमाणात ऊन आहे. आमच्या इथं झाडं काढायचं म्हणायले मैत्रिणी, पण मी नाही काढू देणार.
मला झाडं नसले ना करमत नाही मैत्रिणी. मला सगळं म्हणजे झाडं मला सगळं असं आवडतंय. घरामध्ये फुलाचं असं उत्साह राहतंय माणसाच्या अंगात. झाडाकडं बघितलं तर एक वेगळ्याच प्रकारची अशी चेतना मिळते माणसाला असं. आणि झाडं काही त्रास देत नाहीत मैत्रिणी, फक्त थोडा कचराच होते झाडांनी. उलट आपल्याला झाडं ऑक्सिजन देते, फुलं देते, फळं देते. तुम्ही जर पेरूचं जर झाड लावलं तर मैत्रिणी तुम्हाला पेरूच पेरू खायला होते. मी जांभळ लावली होती, इतके जांभळं लागू लागले आणि इतके गोड जांभळं, पण आमची फरशी खराब होऊ लागली. जांभळ लावा मैत्रिणी, लवकर येते जांभळ. आणि इतके जांभळं गोड होते, नुसते सडाची सडा पडत होता जांभळाचा. पहिल्या सीझनला तेवढे पडले नव्हते, दुसऱ्या सीझनला लई लागली होती झाडं हे जांभळं. पण थोडा ना घराच्या भोवती स्पेस पाहिजे, कारण वर पाखरं बसतेत, ते असं घरटं बांधतात मैत्रिणी, चिव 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 चिव. पण साफसफाई एवढी द्यावं लागते मैत्रिणी, तुम्हाला खरं सांगते. आता हे एकच झाड आहे तर मला त्याचं किती करावं लागतं, जीव कदरून जाते. नुसतं एवढं मोठं टोपलं भरून आता फळं हे ते फुलं आणि पानं, आणि नाही काढलं ना त्याला चिलटं गुंतते पुन्हा, आणि ते चिलटं घरात येते. नाही साफसफाई दिली ना. आणि आमच्या इथल्या बाया हात लावित नाहीत मैत्रिणी, तिथले एक्स्ट्राचे कामं घेत नाहीत आणि करत पण नाहीत. त्यांचे त्यांचे भांडे जरी घासले आणि त्यांनी लय झालं. आमच्या इथल्या बाया कचरासुद्धा टाकत नाहीत. टाक म्हणलं ना पोत्यात साठीत असते, मग टाकीत असते नेहमी. पण झाडं ही काळाची गरज आहे मैत्रिणी. प्रत्येकाने आपल्या घरात जर स्पेस असला तर एक झाड लावायला काहीच हरकत नाही. मी जसं लावले तुम्ही तसंच लावा एक झाड. आणि जर जास्त स्पेस असला तर मग छान आहे मैत्रिणी. झाडांनी करमत आहे घरात, पॉझिटिव्ह एनर्जी राहते. झाडाचं फक्त ना तेवढं झाडाचं फक्त ना तेवढं पाणी द्यावं लागते झाडाला थोडे दिवस, पुन्हा काही नाही. आंब्याची तर मी दोन लावलीत मैत्रिणी कुंडीमध्ये, इतके छान आलेत ना. माझ्या आईच्या तिकडचे आंबे इथं दोन कोया लागलेत मस्त. कुठं लावा आपण? मी काय करणार आहे मैत्रिणी, एक वाट माठ आहे वरी आमचा मोठा, लय मोठा माठ आहे, लय दिवसाखालचा. त्याच्यात बघणार आहे, पण त्याला माती नाही आहे आमच्याकडे. आता काय सांगा, माती लागते बारा भानगडी, त्यासाठी मला ते आवडतच नाही कुटाणा. चला मैत्रिणी, कांदा घेतला आता टाकून मध्ये चटणीमध्ये. आता मैत्रिणी बटाटे कापते, असे पोळायलेत ना बटाटे. कुणा कुणाला आवडती बटाट्याची चटणी? मला तर बिलकुल आवडत नाही मैत्रिणी. मला आवडते पालेभाज्या, शेपू हाटून पालक, हिरवी मिरची टाकून हाटून पालक इतका भारी होते. आणि पुन्हा म्हणजे त्याच्यात टमाटर वगैरे काहीच घालायचं नाही, नुसती हिरवी मिरची घालायची आणि थोडं आपलं कढीपीठ घालायचं, साधं माझी आई करते. आणि वांग एक आवडते मैत्रिणी मला भाज्यांमध्ये, नाही तर भेंडी फिंडी मला तसलं काहीच आवडत नाही. आमच्यात लेकरांना लय आवडते भेंडी. वरण उकळलं, लय पोळायलीत बाई बटाटे, चरचर नुसत्या हात भाजून निघाली बाई माझी. आमच्यात मोठ्या फोडी जमत नाहीत ठेवलेल्या, लगेच ओरडतेत बाई, काय सांगा तुम्हाला. शक्यतोवर बारीकच करायली. झालं बारीक आता.
बघा मैत्रिणींनो, भाजलाय का कांदा? भाजलाय. आता चटणी टाकते मस्तपैकी. पोरांना आवडतंय बटाटा, आमच्यात सगळ्यांना बटाटा आवडतोय. हळद, चिली पावडर घालायची, काळा मसाला घरचा घरी केलेला थोडंच टाकलाय मैत्रिणी. मसाला बी जास्त चांगला नसते खाल्ल्याला. आता बटाटे टाकते. अशी जर भारी चटणी केली मैत्रिणी, लेकरांना चटणी चटणीच करते. 2 दिवस कर तसलंच म्हणते, तसलंच कर. काय करावं काय नाही. त्या दिवशी वरण केलं तर मी असं कढीपत्ता हे हा टाकून, त्या दिवशीपासून जे सापटा लावलाय, तसलंच वरण कर, तसलंच कर. बरं म्हणलं तसलंच करते. बघा चटणी भारी झाली, मस्त आहे. चपाती संग, भाकरी संग नंबर 1. आता ह्याच्यात कूट टाकायचा मैत्रिणींनो. मला नाही बिना कुटाचा आवडत. मी बी खाईल ना आता थोडी. आलं म्हणायला तर नाही तर वरण, मला वरणच आवडते मैत्रिणी. मला 2 टाईम वरण खाते मी. झाली मैत्रिणी. चला मग मैत्रिणींनो, कशी वाटली चटणी कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आणखीन आणि इकडं वरण आपलं. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झाली आता छानपैकी. आता चपात्या करते. मला तर माझं तिखट संपलंय मैत्रिणी. तर आमच्या गल्लीतच आहे की तिखटावालं, त्याच्याकडे एक चक्कर हाणते, तिखट आणते त्याच्याकडून. तिखट नाव तिखट नाही एवढंच आहे. आता चालत जाईन म्हणलं होतं, पण लय कंटाळा आलता मला. मला 5च्या पुढं मैत्रिणी कुठंच जाऊ वाटत नाही घराच्या बाहेर. सकाळी सकाळीच गेले ना मी, सकाळी सकाळी जात असते. बघा चटणी किती भारी झाली, मस्त भाकरीसोबत तर इतकी छान लागते ना. चला मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा वातावरण आजचं एकदम फ्रेश वातावरण आहे, एकदम छान. चिमण्या फिमण्या सगळे आल्यात आज. त्यांचे 2 दिवस त्यांचा लय कालवा उठला होता त्या चिमण्याचा, पाऊस नव्हता तर.
बघा आपली चटणी मस्त झाली आता. जरा कोथिंबीर पाहिजे होती आणखीन, झाली मस्त लागते. चला मैत्रिणी, मग बाय बाय सर्वांना.